घरी तयार केलेली बघा मिठाई मस्त, आणि खव्यापासून आपण मिठाई ते तयार केलेली आहे. सुरुवातीला खवा तयार केलेला आहे आणि नंतर आपण मिठाई तयार केलेली आहे. मी बनवली राखी पौर्णिमा स्पेशल मिठाई. आता राखी पौर्णिमा आलेली जवळच, त्यासाठी छानशी मस्त ड्रायफ्रूटची मिठाई तयार केलेली आहे मी आणि खूप छान तयार झालेली आहे. सुरुवातीला बघा मी गॅस नाही पेटवला, तशीच कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी मी तूप टाकलेलं आहे, एक वाटी मोठं दूध टाकलेलं आहे आणि 200 ग्रॅम मिल्क पावडर आहे. आपल्याला सुरुवातीला याचा खवा बनवून घ्यायचा आहे आणि मस्त आपण मिठाई तर तयार करणार आहोत ड्रायफ्रूट्स टाकून मस्त, खूप छान लागते मस्त. आता मार्केटमध्ये तर सगळं आपल्याला मिक्स मिळणार, पेढा म्हणा, मिठाई, घरची मिठाई एकदम मस्त. आणि बघा मी आता गॅस लावून सुरुवातीला हे सगळं मी एकजीव करून घेणार, म्हणजे काही गाठी वगैरे ते होणार नाही, खवा आपला छान तयार होईल. आणि नंतर मग मी गॅस लावणार आणि त्याच्यानंतर मग ते आपल्याला खवा बनवून घ्यायचा आहे मस्त. खूप छान खवा तयार होतो आपण घरी तयार केल्यानंतर आणि एकदम सोपी पद्धत आहे, अवघड काही नाही त्याच्यामध्ये, पटकन होणारी रेसिपी ही. मिठाई आपली मस्त तयार होणारी बघा. आता हलवत राहायचं आहे आपल्याला सारखं. आणि बघा एकदम मस्त आपला खवा तयार होतो आहे आता. आणि पूर्ण कढईला असं सोडल्यानंतर कळायचं का आपला खवा तयार झालेला बघा, चिटकत नाही काहीच. आणि आता आपल्याला एका ताटात काढून घ्यायचे. खूप छान छान तयार झालेला आहे बघा. आणि मी त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, बदाम घेतलेले आहे, खजूर घेतलेले आहे, खजूर थोडे जास्त घेतलेले आहे मी, काळे मनुके घेतलेले आहे, पिस्ते घेतलेले. आपण अजून पण ड्रायफ्रूट्स टाकू शकतो, पण मी 4-5 घेतलेले आणि ते बारीक करून घेतले मस्त. आणि बघा आता हे खजूर का बघा हे बारीक केलेले खजूर आहे. आणि आपला थोडासा खवा मी काढून ठेवलेला आहे बाजूला आणि थोडा याच्यात ठेवलेला आहे. ह्या खव्यामध्ये आपल्याला सगळे ड्रायफ्रूट्स मिक्स करायचे. बदाम केलेले बारीक, पिस्ता केलेले बारीक, काळे मनुके पण टाकलेले मी आणि खजूर टाकलेली आहे. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला ड्रायफ्रूटचं खव्यामध्ये.
आपली मस्त मिठाई तयार होणार आहे ड्रायफ्रूटची. राखी पौर्णिमा स्पेशल मिठाई आपली मस्त आणि झटपट होणारी मिठाई आहे मस्त आणि हेल्दी मिठाई आपली मस्त ड्रायफ्रूटची. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स. आणि बघा हे पण आपलं तयार झाले आता. आता इकडे हा खवा पण आपला तयार आहे. थोडंसं उभं मी लाटून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ते ड्रायफ्रूटचं ते पण मी गोल गोल करून घेतलेलं आहे बघा मध्ये टाकायला. अशा पद्धतीने बघा असं करून घेतलेलं आहे मी आणि मध्ये टाकून द्यायचं आहे ते. आणि वरचं सगळं आपल्याला खव्याचं आपल्याला पूर्ण त्याला आवरण द्यायचं आहे वरून पूर्ण. आणि मी बटर पेपर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ते रॅप करून फ्रीजमध्ये ठेवायचं आपल्याला थोड्या वेळ आणि नंतर मस्त त्याची मिठाई तयार करायची आपल्याला. जशी पाहिजे तशा आकारात आपल्याला मिठाई तयार करता येईल. आता फ्रीजमधून मी काढून घेतलेलं आहे बघा. आणि अर्ध्या याला मी चांदीचा वर्क लावलेला आहे. आणि सुरुवातीला बघा मी मिठाई कापून घेते बघा, मध्ये मस्त ड्रायफ्रूट्स आपल्याला दिसत आहे. आपली हेल्दी ड्रायफ्रूटची मिठाई एकदम तयार झालेली आहे. आणि अर्ध्या याला आता मी सिल्वर लावणार, चांदीचा वर्क लावणार आहे. त्याच्याने पण खूप छान आपल्याला मिठाई दिसेल बघा. आता चांदीचं वर्क लावून घेते मी, दोन्ही बाजूनी लावून घेते. आणि आता आपलं लावून झालेलं आहे बघा, चांदीचा वर्क दोन्ही बाजूनी लावून घेतलेला आहे मी. आणि आपण चाकूच्या साहाय्याने परत आपल्याला मिठाई कापून घ्यायची मस्त. आणि मी आपली मिठाई ड्रायफ्रूटची मिठाई तयार होणारी मस्त खाण्यासाठी. तुम्ही पण करू शकता राखी पौर्णिमेला आपल्याला भावासाठी आपल्या. आपण असे तर पेढे आणतोच दुकानातून, तर घरीच तयार करा मिठाई मस्त.
ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. बघा आता मी मस्त याच्यात काढून घेणार आहे. सुरुवातीला ताटामध्ये ठेवणार आहे आणि नंतर मस्त बॉक्स, मिठाईच्या बॉक्समध्ये ठेवलेली मी मिठाई. असं वाटतं आपण बाहेरूनच आणलेली आहे, पण आपली घरची एकदम हेल्दी मिठाई तयार झालेली आहे. बघा किती छान दिसते मस्त आपली मिठाई.